Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. नवरात्र उत्सवानिमित्त न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. मंडळी, नवरात्रात मातृशक्तीचा सन्मान करूया, प्रत्येक स्त्रीच्या प्रेरणादायी कथेला आवाज देऊया. याच निमित्त न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीनं आयोजित केलेल्या अष्टपैलू रमणी या विशेष कार्यक्रमात आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांची कारकीर्द आणि त्यांचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी मॅडम. नमस्कार मॅडम.
मॅडम नमस्ते.
खरं म्हणजे सगळ्यात आधी तर खूप खूप धन्यवाद, कारण आम्ही समजू शकतो की तुमचा वेळ किती मौल्यवान आहे आणि तरीही तुम्ही आज आमच्यासोबत गप्पा मारायला आला आहात, त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला देखील नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
तर मॅडम, तुम्ही पोलीस आहात, पोलीस निरीक्षक आहात. पोलिसाचं ड्युटी म्हणजे त्यांना वेळ काळ काही नसते आणि एक महिला आहात, तर कसं हे सगळं मॅनेज करता?
समाजाप्रती काम करायचं जे आमच्या खांद्यावर आम्ही भार घेतलेला आहे तो पूर्ण करण्याकरता त्या जबाबदाऱ्या आपोआप पार पाडल्या जातात.
हम्म
त्यासाठी मॅनेजमेंट खास करावं लागतं असं नाही.
हम्म
जेव्हा घरातून तुम्हाला फुल सपोर्ट असेल, मुलं बाळ आपल्याला सपोर्ट करत असतील, तर आपोआप गोष्टी सुरळीत होत जातात.
हम्म. आणि मॅडम, पोलिसाची ड्युटी म्हटलं की जसं मी आधीही म्हणाले की तुम्हाला वेळ काळ काहीच बघायचं नाही. रात्री फोन आला तरी निघावं लागतं, पहाटे पहाटे फोन आला तरी निघावं लागतं, दिवसभर तर बिझी असतातच.
हो.
पण जेव्हा तुम्ही घरच्यांना सांगितलं की तुम्हाला पोलीस व्हायचंय, तेव्हा घरच्यांची काय रिॲक्शन होती? काही त्यांनी म्हटले का नको होऊ काही असं?
मी माझ्या लग्नाच्या आधी एम पी एस सी परीक्षा पास करून मी as a P S I म्हणून माझं सिलेक्शन झालं होतं. माझं गाव कोल्हापूर प्रॉपर, आणि आता काळ बराच बदललेला आहे.
हम्म
त्या काळामध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये मुली म्हटलं थोडंसं नकार दृष्टी होती.
हम्म
त्यामुळे माझ्या आई आईचा काही विरोध नव्हता, पण वडिलांना थोडंसं वाटायचं की यांनी डिपार्टमेंटमध्ये आलं नाही पाहिजे.
हम्म
पण नंतर नंतर जसं माझं कामकाज सुरू झालं, जसं जसं P S I, A P I आणि माझा पी आयचा प्रवास होत गेला, त्यानंतर सगळ्यांचा दृष्टिकोन म्हणजे माझ्या आई वडिलांचा दृष्टिकोन खूप प्रमाणात बदलला आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे.
खरं म्हणजे हे अभ्यास खूप महत्वाचा असतो या सगळ्यात, की बऱ्याचदा असं होतं की स्ट्रगल असतो, ग्राउंड असतं, अभ्यास असतो, मग हे सगळं तुम्ही कशी तयारी केली या सगळ्याची?
मी ग्रॅज्युएशन कोल्हापूरमध्ये केलं.
हम्म
आमचा चौदा लोकांचा ग्रुप होता.
हम्म
म्हणजे माझं बॅकग्राऊंड आर्ट्स आहे. आर्ट्स बॅकग्राऊंडच्या वेळी त्या काळी असं असायचं की आर्ट्समध्ये काय करणार, हे कुठेतरी साधी नोकरी करतील, दुकानात ते नोकरी करतील, बी एड करतील, मे बी शिक्षक होतील किंवा अशी जुजबी नोकरी जे सायन्सवाल्यांकडनं अपेक्षित होतं हे आर्ट्सवाल्यांकडनं अपेक्षित नव्हतं.
हम्म हम्म हम्म.
पण आमचा चौदा जणांचा ग्रुप म्हणजे मुलं आणि मुली असा आमचा एकत्र ग्रुप होता. आणि ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला आम्ही ठरवलं की आपण काहीतरी केलं पाहिजे, आपल्याला करायचं आहे. मग आम्ही चौदा जणांनी एमपीएससी करायचं ठरवलं.
अरे वा. हम्म.
आम्ही दिवस रात्र अभ्यास करायचो. मॅडम तुम्हाला सांगू इच्छिते, माझी परिस्थिती, माझे वडील सरकारी नोकर होते त्यामुळे ओके होती, पण माझ्या बाकीच्या मित्रमैत्रिणींची परिस्थिती अजिबात व्यवस्थित नव्हती.
हम्म. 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 हम्म.
सगळे म्हणतात की पुस्तक कधी फाडू नये, पण पुस्तकं मी घ्यायची आणि त्याचे सात ते आठ भाग करायचो आम्ही.
हा.
आणि मी आम्ही एकमेकांना वाटायचो, तू घे, तू घे, तू घे.
हम्म.
आणि त्यातून आम्ही तो प्रवास सुरू केला आणि काहीच वर्षामध्ये आम्हाला सगळ्यांना यश आलं. आमच्या चौदा जणांपैकी आम्ही आठ जण प्रशासकीय सेवेमध्ये आहेत आणि बाकीचे उरलेले आहेत ते प्रत्येक आपापल्या क्षेत्रात खूप चांगल्या लेवलचं त्यांनी करिअर केलेलं आहे.
हम्म. हम्म.
कोणी डेप्युटी कलेक्टर आहे, कोणी ऍडिशनल एस पी आहे, कोणी सेल टॅक्स कमिशनर आहे, अशा वेगवेगळ्या पदावर आम्ही लोक काम करत आहोत. मग तो सराउंडिंग मिळाला.
हम्म.
आणि मला हे पण सांगू इच्छितो की पहिल्यापासूनच तुम्ही खूप हुशार पाहिजे किंवा असं काही नाही.
हम्म. हम्म. हम्म.
शाळेमध्ये मी फार सोसो होते, पण त्यानंतर तो तुम्हाला जो वातावरण मिळतं, तुम्हाला जे प्रोत्साहन मिळतं आणि जी ऊर्जा मिळते त्यामध्ये त्यानंतर मग आम्ही हा प्रवास मी सुखरूपपणे पार करू शकले.
हम्म. नक्कीच. आणि आपण जे म्हणतो ना की संगतीनं सगळं काही होत असतं आणि तुम्हाला ती संगत मिळाली किंवा तुमच्या मित्रांना ती संगत मिळाली, त्यामुळे आज तुम्ही सगळे या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात आपापल्या चांगल्या प्रकारे.
हो,
आणि मॅडम, खरं म्हणजे तुम्ही रोज वेगवेगळ्या केस हँडल करत असाल, तर आतापर्यंत अशी कोणती केस होती की जी अजूनही आठवते तुम्हाला आणि अंगावर शहारा येतो?
मी पुणे सिटीला असताना एक केस होती, लहान मुलीची केस होती, मर्डर विथ रेप होता. मुलगी फक्त अवघ्या चार वर्षाची होती. फार सेन्सिटिव्ह केस आहे आणि त्याला शिक्षा पण लागलेली आहे. माननीय सरकारी वकील उज्ज्वल निकम सरांनी ही केस लढली होती आणि त्यांना आता जन्मठेपेची शिक्षा लागलेली आहे.
हम्म.
तर ती केस फार सेन्सिटिव्ह आणि अंगाला शहारा आणणारी होती, कारण का माझी मुलं पण त्यावेळी फार लहान होती. तर प्रत्येक छोट्या मुलात मी माझी मुलं बघत होते.
हम्म.
तर ती मला आतापर्यंतच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात सेन्सिटिव्ह केस ती वाटते माझ्याविषयी.
हम्म. मॅडम, मी आतापर्यंत आमच्या अष्टपैलू रमणी या कार्यक्रमात अनेक महिलांशी बोलले, त्यात मग वेगवेगळ्या क्षेत्रातील असतील, पण ना हा जो मुद्दा आहे ना तो प्रत्येक वेळी आला की मुलींवर होणारे अत्याचार, बलात्कार. आणि या मुद्दा जेव्हा निघतो ना तेव्हा मलाही स्वतःला इथे बसून देखील भीती वाटते मनातल्या मनात की कधी काय होईल सांगता येत नाही. तर आजकाल तुम्ही रोज अशा केसेस बघत असाल तर मुलींना काय सांगाल याबद्दल की प्रत्येक वेळी आपण मुलाचा दृष्टिकोन तर बदलू शकत नाहीत, पाहणाऱ्यांचा दृष्टिकोन तर बदलू शकत नाहीत, पण स्वतः स्वतःला कसं आपण सुरक्षित करावं?
तुम्ही पोलीस स्टेशनला कधी येऊ शकता, तुम्हाला होणारे अत्याचार तुम्ही आमच्याकडे मांडू शकता आणि आम्ही शंभर टक्के तुम्हाला न्याय देऊ. हा झाला तुमच्या कायद्याचा विषय. त्यानंतर तुम्हाला विषय झाला की तुम्ही जे आत्ताचे मुली जे इंस्टाग्राम वापरतात, फेसबुक वापरतात, व्हॉट्सअप वापरतात आणि आता जे नवीन नवीन प्रकारचे सिरीज किंवा पिक्चर येतात त्यातून आपण काय घ्यावं हे मुलींनी ठरवलं पाहिजे.
आपण कुठं वाहवत चाललोय काय, ह्या गोष्टी बघितल्या पाहिजेत आणि मग आपला गैरफायदा घेतला जातो आणि त्यावरनं हे अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत.
हम्म. हम्म.
तर ह्या दृष्टीने पण विचार केला पाहिजे. मुलींना मला सांगू इच्छितो की मुलींनी पहिल्यांदा आपल्या स्वतःच्या करिअरचा विचार केला पाहिजे, स्वतःच्या पायावर उभारलं पाहिजे आणि बाहेर जी समाजामध्ये होणारी फसवणूक आहे किंवा भूल तू भूलथापा म्हणतात त्याला बळी न पडता सक्षमतेने आपण राहिलं पाहिजे.
राईट. नक्कीच. मॅडम, आपल्या अहिल्यानगरमध्ये ह्या अत्याचारांचं प्रमाण कसं आहे, स्थिती कशी आहे?
तर महाराष्ट्रात ज्या प्रमाणात आहे त्या प्रमाणात इथं आहे, पण इथं पटकन सगळीकडेच न्याय मिळतो, इथं आरोपींना शिक्षा लवकर होऊन जाते.
हम्म. नक्कीच. आणि आपल्यासारखे जर पोलीस असतील, आमचे मित्र असतील तर नक्कीच आम्हाला भीती नाहीये. आणि खरं म्हणजे भिवून चालणार पण नाही की बऱ्याचदा मुली काय करतात की घाबरून पुढे येत नाहीत, पण असं न करता जसं तुम्ही सांगितलं की माहिती सगळी गोपनीय ठेवल्या जाते, त्यामुळे कसलंही संकट त्या मुलीवर येणार नाही आणि तिनं हक्कानं येऊन कंप्लेंट करावी आणि आवाज उचलावा, हीच आपण हेच आपण आवाहन आज करूयात. आणि मॅडम, याच निमित्तानं आज तुम्ही सगळ्या आपल्या महिला प्रेक्षक आहेत त्यांना काय सांगाल?
प्रत्येक पालकांना मला हेच सांगायचं आहे की आपल्या मुलींना तुम्ही शिकवा, स्वतःच्या पायावर उभा करा. जेव्हा महिला शिकेल, स्वतः सक्षम होईल, सक्षम ही आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल, तेव्हा समाजामध्ये पण तिचं स्थान महत्वाचं राहील आणि निर्णय प्रक्रियेत महिलांचा जेव्हा सहभाग वाढेल तेव्हा समाजाचा आणि देशाचा विकास होईल. त्यामुळे सर्वांना आव्हान आहे की महिलांना जास्तीत जास्त शिकवा, कमी वयात मुलींचे लग्न करू नका आणि आत्ताच्या मुलींना मुलींच्यावर मुलांवर दोघांवर पण तुम्हाला लक्ष ठेवणं आहे आणि एक मित्र किंवा मैत्रीण या भावनेतून त्यांच्याशी वागा.
आणि मॅडम, खरं म्हणजे आता जसं म्हणालात आपण की नवरात्र उत्सव आपण साजरा करतो आहोत, आपण नवदुर्गा आहोत, प्रत्येक महिलेमध्ये ती शक्ती आहे की ती सगळ्या प्रॉब्लेम, सगळे संकट आहे ना ते पार करू करू शकते. आणि महत्वाचं म्हणजे कोणताही सण असो, उत्सव असो, आम्ही अगदी आनंदी असतो घरी, पण तुम्ही तुमच्या ड्युटीवर कार्यरत असता त्यामुळे आम्ही अगदी आनंदी असतो. तर तुम्ही सण उत्सव कसे साजरा करता?
पण आमचं पोलीस स्टेशन हे आमचं घर आहे.
हम्म.
आम्ही घरात आमच्या कुटुंबासमवेत असल्यानंतर सकाळी सकाळी जो काय वेळ असतो त्या वेळेमध्ये आमचं थोडंसं घरातले सण समारंभ साजरा करणं किंवा वेळ देणं हा असतो. पण जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला जातो, समजा गणपतीचा सण असेल तर पोलीस स्टेशन लेवलला गणपतीचा सण साजरा करणं किंवा मंडळाला भेटी देणं, मंडळामध्ये जाणं, हाच आमचा गणपती, हाच आमचा सण असतो आणि आम्ही आनंदात करत असतो.
हम्म.
आम्हाला असं वाटत नाही की बाबा माझा माझ्या घरी काही नाही, माझे गणपती घरी राहिले, ही भावना येत नाही. आणि आमच्याबरोबर आमच्या घरातल्यांना पण आता ही भावना येत नाही, कारण का त्यांनी समजून घेतलेलं आहे आम्हाला.
हम्म.
आता हे दुर्गा उत्सवच असेल तर मी आता सुप्याला असते तर सुप्यामध्ये बरीच मंडळं आहेत, मी तिथं जाते, दुर्ग्याची मी पूजा करते, तिथं आरती करते, तर हाच आमचा सण समारंभ आहे.
हम्म.
आणि ह्याच्याबरोबर जेव्हा आम्ही लोकांना सुरक्षित ठेवतो तो ते एक समाधान आहे, ते फार वेगळं आहे मॅडम, आणि ते फार छान आनंद देणार आहे समाधान.
तुमची ही भावना ऐकूनच खूप छान वाटलं की सगळ्यांना समाधान, म्हणजे सगळे सुरक्षित आहेत यातच तुमचं समाधान आहे. हे ऐकून खरंच खूप छान वाटतंय की जिथे आपण फक्त स्वार्थाचा विचार करतोय तिथे आपल्यासारखे जे पोलीस असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातील कार्यकारी असतील ते फक्त समाजाचा विचार करतात. आणि जिथे आपण म्हणतो की आता सगळीकडे स्वार्थ आहे तिथे आपल्यासारख्या माणसांमुळे जे स्वार्थी भावना आहे, माणुसकी आहे ना, ती जपल्या जातीये. आणि मॅडम, खरं म्हणजे पोलीस निरीक्षक हा शब्द बऱ्याचदा ऐकून असतो, बऱ्याचदा वेगवेगळ्या मुली असतात, मुलं असतात, त्यांना हे काम करायचं असतं, पोलीस निरीक्षक व्हायचं असतं. जेव्हा तुमच्याकडे बघतात तेव्हा तुमचा आदर्श घ्यायचा असतो, पण पोलीस निरीक्षकाची कामं काय असतात?
पोलीस निरीक्षक म्हणजे हा पोलीस स्टेशनचा इन्चार्ज असतो आणि त्या विभागामध्ये, त्या भागामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचं सगळ्यात महत्वाचं काम हे पोलीस निरीक्षकावर असतं. आणि पोलीस निरीक्षक हा एकटा काम करत नसतो, त्याच्यावर त्याची टीम असते. पोलीस कॉन्स्टेबल पासून पोलीस हवालदार, A S I, P S I, A P I ही पूर्ण टीम घेऊन त्यांच्याबरोबर त्या भागातली कायदा सुव्यवस्था राखणं आणि लोकांना जे अन्याय होतात त्यांपासून त्यांना न्याय देणं हे सगळ्यात महत्वाचं काम आम्ही करत असतो.
नक्कीच मॅडम, ते आम्ही सगळेच जाणून आहोत. आणि आज तुम्ही इथे आलात, खरं म्हणजे तुमचं मध्ये आजारी होता तरी पण तुम्ही वेळ काढून आलात, त्यामुळे प्रेक्षकांनाही आनंद होणारच आहे आपला गप्पा ऐकून आणि मलाही खूप आनंद होतोय, वेळ काढला तुम्ही आमच्यासाठी. तर मॅडम, नवरात्र झालं की लगेच दसरा येतो आणि दसऱ्यामध्ये अनेक मिरवणुका निघतात किंवा अनेक गोष्टी होत असतात ज्या नको व्हायला, तर आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल की कशा प्रकारे आपण शांतता राखू शकतो आपल्या नगरमध्ये?
नगरमध्ये शांतता राख राखण्यासाठी मी तुम्हाला आवाहन करते की दसऱ्याच्या त्या मिरवणुका येतील असं, तर त्या मिरवणुकीच्या वेळी महिलांसाठी आहे की महिलांनी सुरक्षेसाठी आपले दागिने, दागदागिने सांभाळावेत. छेडसाठी साठी आमचं पथक असतं, ते तुम्हाला मदत करेल, पण तुम्ही पण आपली काळजी घ्यावी. त्यानंतर ह्या सण समारंभाच्या दरम्यान जे खोटे खोटे मेसेज येत आहेत, जे अफवा येत आहेत, त्यांवर विश्वास ठेवू नये. जर तुम्हाला काय वाटत असेल तर तात्काळ पोलीस स्टेशनला कॉन्टॅक्ट करावा आणि त्याची खात्री करावी. अफवावर कोणी विश्वास ठेवू नये आणि समाजामध्ये शांतता राखण्याचं काम आपण करावे. फार महत्वाची भूमिका आपली राहत आहे.
तर प्रेक्षक हो, आज आपण आपला अष्टपैलू रमणी या कार्यक्रमामध्ये, या विशेष शो मध्ये आपल्या नगर येथील पोलीस निरीक्षक सौ ज्योती गडकरी मॅडम सोबत गप्पा मारल्यात आणि त्यांनी अनेक छान छान संदेश आपल्याला दिलेले आहेत, आवाहन केलेलं आहे. त्यामुळे आपणही त्यांची थोडीशी मदत करूया आणि त्यांनी दिलेल्या आवाहन, त्यांनी दिलेल्या संदेशाचं पालन करूयात. आपण अशाच महिलांसोबत गप्पा मारणार आहोत, त्यासाठी पाहत रहा News twenty four Sahyadri. नमस्कार.
धन्यवाद.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.